धारूरमध्ये टॉवर कोसळले, एक ठार, तीन बालकांसह दोन जखमी. किल्ले धारूर येथील संभाजीनगर झोपडपट्टी भागात उभारलेला टॉवर वादळी वाऱ्यामुळे कोसळलेला असून एका कुटुंबातील तीन बालकांसह दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. तर गंभीर जखमींपैकी अंबाजोगाई येथे उपचार सुरू असताना एक आठ वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. किल्ले धारूर शहरात संभाजीनगर झोपडपट्टी भागात जवळजवळ तीस वर्षापूर्वी एस टी डी सेवेसाठी टॉवर उभारण्यात आले होते. सदर टॉवर मात्र अद्यापही बंद अवस्थेत होते. सदरील टॉवरकडे विभागाचं संपूर्ण दुर्लक्ष असल्याने टॉवरचा एक एक भाग यापूर्वीही कोसळत होता. या भागात शिकलकरी समाजाची घरे असून त्यांच्या जीवितास धोका असल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. आज अचानक झालेल्या वादळी पावसामुळे सदर टॉवर जमीनदोस्त झाले असून सदर टॉवरचा काही भाग राहत्या घरावर पडल्यामुळे एका कुटुंबातील पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करिता अंबाजोगाई येथे खाजगी रुग्णालयात रवाना केले आहे.